नमस्कार, मी श्रद्धा, SHRADDHA'S easy recipe stepमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रव्याचा केक. तर घरच्या घरी मऊ, जाळीदार, लुसलुशीत असा रव्याचा केक कसा बनवायचा याच्या कृतीकडे आपण वळूया. त्याआधी हे बघा किती सुंदर असा स्पंजी असा आपला रव्याचा केक तयार झालेला आहे. तर हा केक कसा तयार करायचा या कृतीकडे आपण वळूया. सर्वप्रथम आपण इथं घरी बनवलेलं तूप घेऊया. या तुपामध्ये मी एक वाटी कोमट असं दूध घेतले. अजून अर्धी वाटी दूध घेते. हे जे वर आलेलं दिसतंय ती ही बेरी आहे तुपामधली. त्यामध्ये आता आपण एक वाटी साखर टाकूया आणि साखर विरघळूपर्यंत हे छान असं आपण हलवून घेऊ. तुम्हाला केक किती गोड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये साखर टाकू शकता. आपण रव्याचं प्रमाण 1.5 वाटी घेणार आहे, त्यामुळं मी इथं 1 वाटी साखर टाकली आहे. जर तुम्हाला जास्तच गोड पाहिजे असेल तर तुम्ही रव्याच्या बरोबरीतच साखर घेऊ शकता, म्हणजे 1.5 वाटी. ते साखर विरघळली आहे. आता यामध्ये आपण 1.5 वाटी रवा टाकूया. एकदम एकदम बारीक रवा आहे हा, बारीक रवा घ्यायचा आहे.
टाकू का?
टाक. अजून अर्धी वाटी रवा. रवा आणि दूध छान एकजीव करून घ्यायचंय. यामध्ये मी छोटी वाटी मिल्क पावडर टाकते. मी यामध्ये छोटा चमचा विलायची पावडर टाकते. विलायची फ्लेवरसाठी मी इथं विलायची टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणता पण इसेन्स यामध्ये टाकू शकता. याप्रमाणे आपलं केकचं मिश्रण तयार झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता आपण हे झाकण लावून 10 मिनिटं ठेवूया. मी गॅसवर एक कढई ठेवली आहे गरम करायला, त्यामध्ये मीठ टाकते.
आपण एकसारखं हे मीठ पसरून घेऊ आणि 10 मिनटं आपलं मिश्रण आपण रेस्ट करायला ठेवलं. तेवढ्या वेळात आपलं मीठ 10 मिनिटात गरम होतंय. ज्या भांड्यामध्ये आपण केक तयार करायला ठेवणार आहे त्याला असं खाली तूप लावून घ्यायचंय आणि ते सगळीकडनं पसरवून घ्यायचंय. 10 मिनिटं झालेत. आता यामध्ये आपण इनोची एक पुडी टाकून घेऊ. हे हलवूया. हे बघा, इनोचा परिणाम बघा कसा झाला यामध्ये. आता हे आपण तूप लावलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आता आपण चेरी टाकून घेऊया किंवा टुटी फ्रुटी म्हणतात ते टाकून घेऊया. आद्विकाने आज केक बनवायला फार मदत केली आहे. त्यानंतर आता आपण काजू बदामचे काप यावर टाकणार आहे. हे पहा, हे केकचं मिश्रण आपलं तयार आहे. पीठ पण आपलं चांगलं गरम झालंय. यावर मी एक छोटी प्लेट ठेवली आहे उलटी करून. यावर आता झाकण ठेवूया आणि 20 ते 30 मिनिटं आपण हे मिश्रण यामध्ये ठेवूया, म्हणजे आपला केक छान तयार होईल. हे पहा, आपल्या केकला 35 मिनिटं लागलेत. आता यामध्ये आपण शिजलाय की नाही ते बघू चाकू घालून. हे बघा, चाकूला काहीच लागलं नाहीये, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ आणि केक थोडा 5 ते 10 मिनिट आपण थंड करून घेऊया. हे पहा, मी भांड्यातून केक काढून ठेवलाय. हे पहा, किती छान असा स्पंजी आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.